प्रकार पहिला, मिक्सरच्या भांड्यात एक मोठी हिरवी मिरची मध्ये कट करून घातली, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आल्याचे तुकडे, पाणी न घालता दरदरीत मिक्सरला फिरवून घ्यायचं. हवं असल्यास खलबत्त्यामध्ये ठेचून सुद्धा घेऊ शकता. पाच सहा लसणीच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही इथे हवं असल्यास घालू शकता. एक वाटी किसलेला कोबी घेतलाय, कोबी किसून घेतलाय, तुम्ही बारीक एकदम चिरून सुद्धा घेऊ शकता. दोन मध्यम साईजचे बटाटे किसून घेतलेले आहे. दोन वेळा तो किस चांगला धुवून त्यामधला स्टार्च काढून टाकला आणि बटाट्याचा किस आहे तो किसल्यावरती पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. सगळं असं दाबून दाबून त्यामधलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हा किस कोबीचा जो किस आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाट्याच्या किसऐवजी कांदा बारीक चिरून घालू शकता. जे कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय म्हणजे बटाटा किसून घालायचा. खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या वड्या अगदी चविष्ट तयार होतात. तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेतलं. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सगळं साहित्य जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कोबी आणि बटाटा आहे ह्याला मीठ घातल्यामुळे आपलं असं पाणी असतं ते पाणी सुटेल आणि मसाले आहे ते चांगले कोबी आणि बटाट्याच्या किसाला लागल्यामुळे वडीला चवसुद्धा छान येते. त्यासाठी आपल्याला आधी हे मसाले आहेत ते असे लावून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने कोबीचा किस घेतला होता त्याच एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घालून घेतलंय. त्याच वाटीने पाव चमचा पेक्षा थोडं कमी म्हणजे चार चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलंय आणि चार चमचे इथे मी बेसन घालून घेतलंय. बेसन स्किप सुद्धा करू शकता, पण थोडं बेसन घातलं की वडीला चव छान येते. पाच मिनिटं कोबी बटाट्याला मसाला मीठ लावून ठेवल्यामुळे कोबी आणि बटाट्याला चांगलं पाणी सुटतं. त्या पाण्यामध्येच आधी पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना चपाती म्हणजेच पोळ्या करण्यासाठी जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. दोन चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून पीठ आहे ते मळून घेतलंय. पीठ इथे बघाल तर इतपत असं हे सैल आहे. चाळणीला दोन थेंब एवढं हातावरती तेल घेतलंय, ते चाळणीला तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला पिठाचे ते रोल करून घ्यायचे. मी ते दोन रोल करून घेते. तुम्हाला जर असे रोल करून वाफवायचे नसतील तर एका प्लेटला तेल लावून घ्या. त्यानंतर हे पीठ आहे ते तुम्ही थापून घ्या आणि तसं सुद्धा तुम्ही वाफवू शकता. दोन रोल तयार करून घेत आहे. दोन रोलच्या ऐवजी तीन रोल करू शकता. रोल करताना संपूर्ण रोल एकसारखा करा. वड्या अगदी व्यवस्थित कट करता येतील आणि एकाच साईजमध्ये तयार होतील. पाणी गरम करायला ठेवले. दीड ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर चाळण ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम करून पंधरा मिनिटं रोल आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत.
पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेते. टूथपिक किंवा सुरी घालून चेक करायचं आहे. पीठ जर टूथपिकला किंवा सुरीला चिकटलं नाही समजायचं वाफवलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात टूथपिकला पीठ चिकटत नाही. पीठ चिटकतंय असं वाटलं तर पुन्हा गॅस मध्यम ठेवून झाकण ठेवून पाच मिनिटं पीठ वाफवून घ्या. पूर्णपणे थंड रोल झाले की त्यानंतरच वड्या कट करायच्या आहेत. जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या वड्या कट करून घ्या. शिल्लक राहिलेला रोल आहे तो हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर पंधरा दिवस या वड्या छान राहतात. जेव्हा हव्या तेव्हा तुम्ही वड्या तळून किंवा शालू फ्राय करून खाऊ शकता. मी कट केली वडी जवळून दाखवते. छान अशी वडीला आपल्या जाळी आलेली आहे. ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलं, त्याऐवजी तुम्ही एक वाटी बेसन व पाव वाटी तांदळाचं पीठ घेऊन सुद्धा वडी करू शकता. एक रोल पूर्णपणे कट करून घेतलेत. एक रोल मी तसाच ठेवलेला आहे. शालू फ्राय करणार आहोत, तुम्ही शालू फ्राय किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकता. पॅनमध्ये तेल घालून घेतलंय, त्यामध्ये इथे पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की पाव चमचा जिरं घालायचंय, अर्धा चमचा तीळ घालायचे. तीळ वडीमध्ये घातलेले आहेत तरीसुद्धा अशी खमंग फोडणी करून वड्या शालू फ्राय केल्या की त्या अजूनच चविष्ट होतात. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून छान खमंग अशी फोडणी तयार करून घेतली. फोडणी चांगली तयार झाली की त्यानंतरच वड्या पॅनमध्ये ठेवून गॅस एकदम कमी ठेवून सोनेरी रंगावरती वड्या शालू फ्राय करायच्या आहेत. दुसऱ्या साईडने करताना हवं असल्यास तुम्ही थोडंसं तेल अजून घालू शकता. एका साईडने छान रंग आलेला आहे, वड्या शालू फ्राय झाल्यात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी इथे वड्या शालू फ्राय करून घेते. दोन्ही साईडने वड्या शालू फ्राय झालेल्या आहेत. तुम्हाला जवळून दाखवते, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि फोडणी घालून शालू फ्राय केल्या त्यामुळे ह्याला चव अजूनच छान आले. तुम्ही अशा सुद्धा फोडणी न घालता शालू फ्राय करू शकता. कोबीच्या खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या वड्या तयार आहेत. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल, रेसिपी आवडली असेल चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. प्रकार दुसरा. अर्ध्या प्रमाणामध्ये मी इथे कोबी घेतलाय. तुम्हाला कोबीचे भजी जेवढ्या प्रमाणामध्ये बनवायचे तेवढ्या तुम्ही कोबी घेऊ शकता. कोबी मी इथे स्लायसरने किसून घेतलाय, त्याऐवजी तुम्ही सुरीने बारीक पातळ असा चिरून घेतला तरी चालेल. खोबरं किसायच्या किसणीवरती कोबी किसून घेऊ नका. खोबरं किसायच्या किसणीवरती कोबी किसलात तर कोबी एकदम पातळ बारीक असा किसला जाईल आणि भजी कुरकुरीत न होता मऊ असे होतील.
कोबी दोन वेळा चांगला धुवून घेते. कोबी किसल्यावरती धुवून घ्यायचा आहे. कोबी धुवून झाल्यावरती एका चाळणीमध्ये काढून ठेवायचा. चाळणीमध्ये काढून ठेवला की त्यामध्ये सगळं पाणी येथे निघून गेलं पाहिजे. एक मोठा कच्चा बटाटा साल काढून किसून घ्यायचा आहे. मी खाली बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये किस ठेवला की तो काळा पडत नाही. किसून झाल्यावरती दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे. कोबीचा किस तुम्ही इथे बघू शकता, पातळ लांब असा किस आहे. हा बटाट्याचा किस आहे तो कोबीच्या भजीमध्ये घातला की कोबीचे भजी चांगले कुरकुरीत असे तयार होतात. सोडा घालायची अजिबात आवश्यकता लागत नाही. मी इथे एक बटाटा घेतलाय, त्याऐवजी तुम्ही एक मोठा कांदा सुद्धा पातळ लांब चिरून कोबीमध्ये घालू शकता. बटाट्याचा किस हाताने चांगला दाबून त्यामधलं पाणी काढून झालं की बटाट्याचा किस कोबीच्या किसमध्ये घालून घेतलाय. एक चमचा मीठ घालून घेतले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर घालून घेतली. छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. छोटा पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी इथे ओवा घेतलाय. ओवा आहे तो हातावरती चोळून घातला. एक चमचा एवढी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतले. तुम्ही लसूण खात असाल तर लसूण स्किप केली तरी चालेल. आलं किसून घाला आणि मिरची बारीक चिरून घालू शकता. लहान मुलं खाणारी असतील मिरची नाही घातली तरी चालेल, फक्त लाल तिखटसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. मसाला मीठ आहे की कोबी आणि बटाट्याचा किस आहे त्याला चांगला चोळून घ्यायचा आहे. कोबी आणि बटाट्याच्या किसमध्ये आपलं असं पाणी असतं. मसाला मीठ चोळल्यावरती तुम्ही इथे बघू शकता कोबी आणि बटाट्याचा किसाला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये अजिबात वेगळं पाण्याचा वापर करायचा नाही. मूठभर एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यामुळे भजीला चव छान येते. नाही घातली तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर मिक्स करून झाली. आता ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. पाऊण बाऊल एवढं मी असं हलकं भरून बेसन घेतलेलं आहे. बेसन जेवढं लागेल तेवढंच घालून घ्यायचं आहे. सगळं बेसन एकदम न घालता थोडंसं बेसन शिल्लक ठेवलंय. बेसन मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचा वापर अजिबात करू नका. कोबीच्या किसाला आणि बटाट्याच्या किसाला पाणी सुटलेलं आहे, त्यामध्येच बेसन मिक्स करून घ्यायचंय. बेसन तुम्ही इथे बघाल मी मिक्स केल्यावरती कोबी कोबी असा भरपूर दिसत आहे. असं जर तुम्ही भजी तेलामध्ये सोडला तर कोबी आहे तो तेलामध्ये सुटला जाईल, भजीला बाइंडिंग येणार नाही. शिल्लक राहिलेलं सगळं बेसन पीठ आहे ते सुद्धा मी इथे घालून मिक्स करून घेतलंय. आता तुम्ही बघाल तर जसं कांदा भजीचं पीठ असतं तसंच हे पीठ तयार झालेलं आहे. इथे आता भजी तेलात घालताना ह्या तीन बोटाचा वापर केलेला आहे. असं जर तुम्ही पीठ घेऊन भजी घातला तर भजी जास्त जाडही होणार नाहीत, जास्त मोठेही होणार नाहीत आणि पातळही होतील. नैवेद्याच्या थालीसाठी तुम्हाला भजी करायची असतील तर ही कोबीचे भजी रेसिपी अगदी उत्तम आहे. तुम्ही लसूण स्किप करून कोबीचे भजी करू शकता.
गॅस मध्यम ठेवूनच भजी तळून घ्यायचे आहेत. एका साईडने तळले गेले की नंतर दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. भजी दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. भजी तळले गेले की ते तेलावरती तरंगायला लागतात, हलके असे होतात, त्यावरून समजतं भजी परफेक्ट तयार झाले. भजी आता मी इथे काढून घेते. तुम्ही आवाज ऐका. आवाजावरूनच समजलं असेल भजी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. कोबीचे भजी करताना यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर अजिबात केला नाही, सोडाही घातला नाही. तुम्हाला जर भरपूर वेळ भजी कुरकुरीत राहावे असं वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. याच पद्धतीत सगळे कोबीचे भजे करून घेते. भजी प्लेटमध्ये घातल्यावरती सुद्धा तुम्ही आवाज ऐकलाच असेल, मी तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत चांगले भजी तळले गेलेले आहेत. कोबीचे भजी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.